कोणताही सण उत्सव असला तरी पोलीस कुटुंबापासून दूर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करत असतात. प्रत्येकजण जोरदार सण सेलिब्रेशन करत असतानाच जनतेची सुरक्षा हीच आमची दिवाळी मानून पोलीस चोख कर्तव्य बजावत असतात. जनता आनंदित तर आमचाही सण आनंदित जाईल अशा भावना पोलीस व्यक्त करतात. पोलीस ऑन ड्युटी 24 तास काम करतात. कामाचे तास निश्चित नसल्याने ड्युटी संपल्यानंतर अचानक अनुचित प्रकार घडल्यास पुन्हा बंदोबस्तावर जावे लागते. सण उत्सवात साप्ताहिक सुट्ट्याही रद्द होतात. अहोरात्र अंगावर खाकी युनिफॉर्म घालून जनतेच्या सुरक्षेची धुरा सांभाळणारे पोलीस घरी एखादा महत्त्वाचा कार्यक्रम असला तरी आधी कर्तव्याला प्राधान्य देतात. कुटुंबासोबत सण उत्सव साजरे करण्याची संधी पोलिसांना क्वचितच लाभते. मात्र जनतेचा प्रत्येक सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस चोख कर्तव्य बजावत आहेत. कुटुंबासोबत उत्सव साजरे करण्यासाठी प्रत्येक पोलिसाला सुट्टी मिळणे शक्य नाही. अचानक काही घडल्यास मनुष्यबळाची कमतरता भासू शकते. पोलीस ठाण्यापासून जवळ राहणाऱ्या पोलिसांना थोडा वेळ घरी जाण्याची संधी मिळते. मात्र अन्य कर्मचारी दिवाळीतही ड्युटी करतात. दिवाळीतही रात्री 11 वाजेपर्यंत कर्मचारी कर्तव्यात असतात. पण सण उत्सवात बाजारपेठेत नागरिकांची गर्दी उसळलेली असते. शिवाय नवीन कपडे घालून सण साजरे करण्यासाठी रस्त्यावर जमतात. अशा वेळी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. नागरिकांना निर्विघ्नपणे सणांची मजा लुटता यावी आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून विशेष लक्ष दिले जाते. महिला पोलीस कर्मचारी देखील वाहतुकीच्या नियोजनासाठी तैनात असतात. त्यामुळे वाहतूक पोलिसांनाही सण उत्सवात घरी वेळ देता येत नाही. जीवित आणि मालमत्तेची हानी होऊ न देणे आणि जनतेचे रक्षण करणे पोलिसांचे पहिले कर्तव्य असून हेच त्यांची दसरा, दिवाळी आणि होळी. नागरिक आनंदित तर पोलीस आनंदित. सण उत्सवात महिला दागिने परिधान करतात. मात्र एखाद्या महिलेचे मंगळसूत्र चोरीला गेल्यास ती महिला आनंदी कशी राहील? त्यामुळे सोनसाखळी चोरीच्या घटना होणार नाहीत याकडे सणासुदीच्या दिवसात विशेष लक्ष द्यावं लागतं. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रात्री 12 पर्यंत पोलीस कार्यरत असतात. सणासुदीला नागरिक गावी जातात, त्यामुळे घरफोड्या होऊ नये यासाठी डोळ्यात तेल घालून बंदोबस्त ठेवावा लागतो. एवढंच नाही तर कितीही कडक उन्हाळा असो, धोधो पावसाळा असो अथवा कडाक्याची थंडी असो, पोलीस आपल्या कर्तव्यावर हजर असतो आणि त्यामुळे जनताही निर्धास्त असते. समाजातील शांतता आणि सलोखा राखण्याचं कर्तव्य पोलिसांवर सोपवले जाते. शिवाय कायद्याचे पालन न करणाऱ्या लोकांना अटक करण्याचा आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकारही त्यांना आहे. परिणामी ते आपल्या समाजाचे रक्षण करतात. पोलीस स्टेशन किंवा चेकपोस्टवर पोलीस अनेक भूमिका बजावतात. परिसरातील गुन्हेगारीला दरानुसार त्यांना गावात किंवा शहरात पोस्टिंग मिळते. सार्वजनिक निदर्शने आणि संप घडतात तेव्हा पोलीस निर्णायक भूमिका बजावतात. त्याचप्रमाणे जेव्हा ते निदर्शने किंवा सार्वजनिक मेळाव्यात जमाव हिंसक होताना पाहतात तेव्हा ते काहीतरी मोठे होण्यापासून रोखणे ही त्यांची जबाबदारी असते. काही वेळा त्यांना याच कारणासाठी काठी वापरावी लागते. परिस्थिती अधिक बिघडली तर वरिष्ठांकडून परवानगी मिळाल्यानंतर गोळीबारही करतात. याशिवाय पोलीस राजकीय नेते आणि व्हीआयपींनाही विशेष संरक्षण देतात. सामान्य माणसालाही विशेष परिस्थितीत या संरक्षणाचा लाभ घेता येईल. त्यामुळे पोलीस कसे 24 तास ड्युटीवर असतात ते बघितले. कोणताही दिवस असो वा सण किंवा सुट्टी असो, ते नेहमी ड्युटीवर असतात. ही भूमिका करणे कठीण आहे, पण ते उत्तम प्रकारे निभावतात. कायद्याचे संरक्षण करणे ही काही सोपी गोष्ट नाही. तसेच शांतता राखणे अवघड असते, पण पोलीस हे काम करतात. थंडीच्या रात्री किंवा उन्हाळ्याच्या दुपारच्या वेळेही पोलीस नेहमीच ड्युटीवर असतात. साथीच्या काळातही पोलीस कर्तव्यावर होते. त्यामुळे ते समाजविघातक कृत्यांवर लक्ष ठेवतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधक करतात. दुर्बल आणि गरिबांचे रक्षक म्हणून काम करत असतात. समाजाच्या सुरळीत कामकाजात पोलीस महत्त्वाची भूमिका बजावतात.